नाही मी सगळ्यांचं मला होऊ दे आणि सगळ्यांना बुद्धी दे मुंबईत आले त्यांना कुठेही एकता नको वाटायला ही आमची भावना आहे मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच हे जे आलेत ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना बरोबर ना मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं कि ते परत दे आणि आता का आले साहेब देखील मुंबईत फिरतात पुण्यात येतात काय गणपती बाप्पाला साकडे घालणार आहात तुम्ही राज्यासाठी नाही मी सगळ्यांचं भलं होऊ दे आणि सगळ्यांना बुद्धी होऊ दे सर तुम्ही त्यासोबतच महाराष्ट्र सैनिकांना आव्हान करणारी पोस्ट केली आहे मराठा बांधवांना मदत करा जिथं लागेल तिथं तुम्ही जा शेवटच्या बांधवापर्यंत पोहोचा काय सांगाल महाराष्ट्र सैनिकांना नाही मी आता जे आंदोलन बघतोय मला वाटतं ते जे मराठा बांधव आहेत आपले भगिनी आहेत ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आलेले त्यांचं तिकडे खाणं संपलंय पाणी संपलंय त्यांचे औषधं संपली असतील तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असे तरी आपले आहेत त्यांना कुठेही एकटं नको वाटायला ही आमची भावना आहे मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच आजपासून चालूच टीका सोबत कुठे कधी गेलो आमची लोकांच्या टीका असतील तर आम्ही त्याला आम्ही उत्तर सरकारी आरक्षणाच्या टीका शेवटी आमची जी भूमिका आहे ती बदलली नाही जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना बरोबर ना मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं तेव्हा कि ते परतले आणि आता का आले ज्यांनी आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्या मागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण अन्न पाणी पाणी संपलंय त्याच्यामुळे ते पोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत ही आमची भूमिका ठीक थी। सर आंदोलनाकडे तुम्ही कसं बघता कारण चौथा दिवस आहे वर्किंग डे आहे लोकलवर परिणाम होते विकेसी मध्ये आंदोलक दिसत आहेत वेगवेगळ्या रस्त्यावर आंदोलक दिसत आहेत आझाद मैदानावर परवानगी होते त्याचं स्वरूप तीव्र होते ते मला वाटतं सरकारने बघा साऊथ उत्तर मला वाटतं सरकारने द्यावं कारण मुंबईच्या लोकांना पण त्रास होतोय आणि ते पण जी लोक आले ते त्यांची एक मागणी घेऊन आले त्याच्यामुळे याचं मला वाटतं लवकरात लवकर उत्तर सरकारने द्यावं उत्तर शोधत नाही असा आरोप होते सर तुम, तुम्हाला काय वाटतं आणि मला सांगा तुम्हाला टेक्निकली काय वाटतं हे आंदोलन मागणी करतायत ती तुम तुम्या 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 टेक्निकली देऊ शकता तुम्ही दरवेळेला आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालू सरकारने सोल्युशन काढतो असं आंदोलकांना म्हटलं भूमिका सरकारने घेतली पाहिजे मला वाटतं की ह्या वेळेला तुम्ही आलाय तर मला वाटतं जे काय उत्तर आहे ते घेऊन तुम्ही परत देईल जे जर दिलं तुम्हाला आरक्षण तर ते कुठे मिळणार आहे कारण शेवटी आपल्याला ते रोजगारात आणि शिक्षणात लागणार आहे ते कसं मिळणार आहे ह्याचं उत्तर तुम्ही घेऊन सामाजिक निर्माण करतायत राज्याचे मुख्यमंत्री आहेत मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा महाराष्ट्रात काही कुठल्याही प्रकारची काही काय बोलतात काय अनुचित काय घडेल त्याच्यामुळे मला वाटतं की आपले मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतो